अरे शीतल मॅडम, आज लय खुश दिसताय.
बोला. हो ना. नमस्कार, मी Shital Narwade. जय भीम सर्वांना. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर तर दीदीच पप्पा म्हणलेच का लय खुश दिसतंय. खरंच खुशीचीच गोष्ट आहे का माझा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे चार हजार घंट्यांचा. तर फक्त हे ना सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे भावांनो आणि बहिणींनो. तर माझा चार हजार घंट्यांचा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे आज. तर तुम्ही बोलत होते ना का तुमचा काय फायदा आहे लाईव्हमध्ये, तर माझा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे सगळे तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त लाईव्हमुळेच झालेला आहे माझा चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण. तर खरंच तुम्ही खूप सपोर्ट केला आणि सबस्क्राईब पण केले. फक्त हा तीन महिन्यामध्ये माझा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे आणि सगळं लाईव्हमुळंच होतो. लाईव्हमुळं लाईव्ह जर घेतली ना दोन्ही टाईम पण माझी लाईव्ह होती, संध्याकाळी आणि सकाळी. तर चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण झाला आहे आणि माझे सबस्क्राईब पण चोवीस हजार झालेले आहे. खरंच तुमचे मनापासून धन्यवाद भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही मला एवढा सपोर्ट केलाय. खरंच ना स्वतःला कधीच कोणापेक्षा कमी समजायचं नाही. आणि आता सांगते तर आहेच का मी तुम्हाला बोलतेच की मला मराठीतून मेसेज करा, मला इंग्लिश वाचता येत नाही आणि माझं शिक्षण पण काहीच नाही आहे. खरं सांगायचं म्हणजे खरंच नाही, मला इंग्लिश येत नाही आणि थोडं थोडं मराठी येतं, मला जास्त येत नाही. मी फक्त चौथी शिकलेली आहे, मला म्हणजे मी शाळा शिकलेली नाही आहे. तर मला याला याचं काहीच नाही वाटत दुःख. खरंच तुम्ही खूप सपोर्ट केलेला आहे भावांनो. तर असाच सपोर्ट करा तुमच्या लहान सहान बहिणी बहिणीला. सबस्क्राईब करा, लाईक करा. तर thank you, धन्यवाद.